विद्यार्थी मित्र हो, मागच्या तासिकामध्ये आपण आंतरराष्ट्रीय राजकारणामध्ये राष्ट्रीय सत्तेची चर्चा केलेली आहे. राष्ट्रीय सत्ता निर्माण करणारे जे घटक आहेत त्या घटकांची चर्चा केलेली आहे. राष्ट्रसत्तेच्या प्रकारामध्ये आपण आर्थिक महासत्ता, आर्थिक सत्ता, लष्करी सत्ता आणि मानसशास्त्रीय सत्ता असे तीन विभागामध्ये सत्तेची विभागणी त्या ठिकाणी केलेली आहे. खरं तर बघितलं, सत्तेची विभागणी करणे हे कालबाह्य किंवा सुसंगत त्या ठिकाणी म्हणता येणार नाही, कारण राष्ट्रीय सत्ताचं स्वरूप नेमकं आजच्या काळामध्ये स्पष्ट करणे अत्यंत अवघड गोष्ट झालेली आहे. ते या असे जरी असले तरी आंतरराष्ट्रीय राजकारणाचे विचारवंतांनी सत्तेच्या प्रकाराबद्दल त्या ठिकाणी माहिती सांगण्याचा प्रयत्न केलेला होता. त्या अनुषंगाने आपण राष्ट्रीय लष्करी सत्ता, आर्थिक सत्ता आणि मानसशास्त्रीय सत्ता हे सत्तेचे प्रामुख्याने तीन प्रकार असतात असे या ठिकाणी बघितलेले आहेत. आजच्या या तासिकेमध्ये सत्ता वापरण्याचे जे काही पद्धती प्रत्येक राष्ट्राकडून होत असतात त्या पद्धतींचा या ठिकाणी चर्चा करणार आहोत. आंतरराष्ट्रीय राजकारणाद्वारे सत्तेद्वारे राष्ट्रीय परस्पर प्रभाव पाडण्याचा आणि त्याद्वारे आपले हितसंबंध साधण्याचा प्रयत्न करतात. सत्तेद्वारे प्रभाव पाडण्यासाठी काही विशिष्ट साधनांचा वापर केला जात असतो. ती साधने किंवा पद्धती खालीलप्रमाणे त्या ठिकाणी आपल्याला सांगता येईल. त्यामध्ये सर्वप्रथम मताचा आग्रह किंवा पाठपुरावा हे देखील सत्ता वापरण्याची पद्धत त्या ठिकाणी आपल्याला दिसून येते. सत्तेद्वारे प्रभाव पाडण्याचे हे एक महत्त्वाचे साधन आहे. याचा वापर विविध विभागीय आणि आंतरराष्ट्रीय संघटनांच्या व्यासपीठावर होणाऱ्या चर्चेच्या प्रसंगी केला जातो. यातून राष्ट्रांची सौदेबाजीची क्षमता व्यक्त होते. संयुक्त राष्ट्र संघटनेमध्ये आपले मत मांडताना किंवा इतरांना त्या मताची योग्यता पटवून देताना राष्ट्रे अनेक युक्तिवाद करत असतात, तर्क मांडत असतात. संयुक्त राष्ट्र संघटनेच्या आमसभेचे दरवर्षी न्यूयॉर्क येथे बैठक होते. या बैठकीत भारत आणि पाकिस्तानचे नेते काश्मीरच्या प्रश्नावर आपली बाजू योग्य कशी आहे हे आंतरराष्ट्रीय समुदायाला पटवून देण्याचा प्रयत्न करत असतात.
सन 1948मध्ये जेव्हा भारताने काश्मीरचा प्रश्न संयुक्त राष्ट्र संघटनेत पहिल्यांदा मांडला, तेव्हा भारताकडून काश्मीरच्या मुद्द्यावर आपल्या भूमिकेची योग्यता पटवून देण्यासाठी दीर्घ कायदेशीर युक्तिवाद, लाँग लीगल आर्ग्युमेंट्स करण्यात आले होते. विश्व व्यापार संघटनेच्या सन 2003मध्ये कॅनकून येथे झालेल्या परिषदेत विकसनशील आणि अविकसित राष्ट्रांच्या आर्थिक आणि व्यापारी हितसंबंधाचे रक्षण करण्यासाठी भारत, चीन आणि ब्राझील या तीन राष्ट्रांनी एकत्र मार्ग किंवा पद्धत असल्यामुळे बहुतांश गरीब राष्ट्रे याच साधनांचा वापर करतात. शीतयुद्धाच्या काळात नव्याने स्वतंत्र झालेल्या आशियाई, आफ्रिकी राष्ट्रांच्या विविध मागण्यांचा पाठपुरावा करण्यासाठी अलिप्तवादी या राष्ट्राच्या संघटनेने महत्त्वाची भूमिका त्या ठिकाणी पार पाडलेली आपल्याला दिसून येते. म्हणजेच का की मताचा आग्रह किंवा पाठपुरावा या देखील आंतरराष्ट्रीय राजकारणामध्ये शक्ती वापरण्याचा मार्ग त्या ठिकाणी आपल्याला दिसून येते. यामध्ये मताचा किंवा पाठपुरावा या ठिकाणी केला जात असतो. एखाद्या समुदायामध्ये एखादी जर घटना झाली तर त्या घटनेचं गांभीर्य, महत्त्व पटवून देण्यासाठी त्या ठिकाणी प्रयत्न केला जात असतो. जेव्हा भारत स्वतंत्र झाला होता आणि काश्मीरच्या प्रश्नावरून भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये दीर्घकाळ त्या ठिकाणी वादविवाद, युक्तिवाद, संघर्ष त्या ठिकाणी पाहायला आपल्याला मिळाला होता. परंतु आंतरराष्ट्रीय राजकारणामध्ये युनोसारख्या संघटनेमध्ये भारताने जागतिक पातळीवर हा काश्मीर जो भाग आहे त्याचं महत्त्व किंवा तो आपल्या कशा स्वरूपाचा आहे पटवून देण्यासाठी दीर्घ त्या ठिकाणी युक्तिवाद केलेला आपल्याला सर्वश्रुत त्या ठिकाणी आपल्याला दिसून येतो. एवढंच नव्हे तर आंतरराष्ट्रीय राजकारणामध्ये जी 2003मध्ये कॅनकून नावाची जी परिषद झालेली होती, या परिषदेमध्ये विकसनशील आणि अविकसित राष्ट्रांच्या आर्थिक, व्यापारी संबंधाचे रक्षण करण्यासाठी भारत, चीन आणि ब्राझील यासारख्या विकसनशील राष्ट्रांनी एकत्र येऊन सौदेबाजीचा सिद्धांत त्या ठिकाणी वापर केलेला आपल्याला दिसून येतो. म्हणजेच काय की सत्तेचा वापर प्रभाव पाडण्याचा हा स्वस्त मार्ग त्या ठिकाणी दिसून येतो. बहुतांश गरीब राष्ट्रे याच साधनांचा वापर करत असतात, कारण गरीब राष्ट्रे पाठपुरावा करत असतात, आपला मताचा आग्रह त्या ठिकाणी करत असतात. परंतु आंतरराष्ट्रीय राजकारणामध्ये बऱ्याचदा मताचा आग्रह किंवा पाठपुरावा या गोष्टीला त्या ठिकाणी केराची टोपली किंवा तिलांजली देखील दिलेली आपल्याला त्या ठिकाणी दिसून येते. तरी देखील मात्र आंतरराष्ट्रीय राजकारणामध्ये सत्तेचा वापर करण्यासाठी मत आणि त्याचा पाठपुरावा करण्याची पद्धत पूर्वीच्या काळापासून तर आज तागायत त्या ठिकाणी चालू असलेली आपल्याला दिसून येते.
कारण आंतरराष्ट्रीय राजकारणामध्ये जे काही देशांच्या सीमाप्रश्न वाद चालू आहेत, त्या सीमाप्रश्नाप्रसंगी आपलं मतच कसं योग्य आहे ही भूमिका त्या ठिकाणी प्रत्येक राष्ट्र घेत असताना आपल्याला दिसून येते. त्यानंतर समोरचा मुद्दा येतो तो म्हणजे बक्षीस. बक्षीस हे सत्तेचे एक महत्त्वाचे साधन असून आर्थिक मदत, कर्ज, निधी, लष्करी मदत, राजकीय पाठिंबा अशा विविध स्वरूपात ते दिले जाते. आंतरराष्ट्रीय राजकारणात अशा स्वरूपाची बक्षिसे देऊन प्रभाव पाडण्याचा प्रयोग पूर्वीपासून होत आहे. बक्षिसाचे तीन प्रकार आहेत: आर्थिक, लष्करी, राजकीय. आर्थिक प्रकारामध्ये कर्ज, निधी, आर्थिक मदत, विज्ञान तंत्रज्ञान क्षेत्रातील मदत इत्यादी गोष्टींचा समावेश त्या ठिकाणी होत असतो. तर लष्करी प्रकारात शस्त्रास्त्रांचा पुरवठा, शस्त्रास्त्र खरेदीसाठी आर्थिक मदत, शस्त्रास्त्र निर्मितीची तंत्रज्ञान पुरविणे, लष्करी प्रशिक्षणाची सोय उपलब्ध करून देणे इत्यादी गोष्टींचा समावेश होतो. राजकीय प्रकारात राजकीय मुद्द्यावर समर्थन किंवा पाठिंबा दिला जातो. शीतयुद्धाच्या काळात अमेरिका आणि सोव्हिएत रशियाने आपल्या समर्थक राष्ट्रांना अशा प्रकारची बक्षिसे वाटून प्रभाव वाढविण्याचा प्रयत्न केला होता. काश्मीर प्रश्नावर अमेरिकेने पाकिस्तानला दिलेले समर्थन तर सोव्हिएत रशियाने भारताला दिलेले समर्थन राजकीय बक्षिसाचा प्रकार आहे. पाकिस्तान अमेरिका पुरस्कृत सिएटो आणि सेंटो या दोन्ही लष्करी संघटनांचा सदस्य बनल्यानंतर लष्करी बक्षिसासाठी मोठी खैरातच पाकिस्तानला मिळाली. सन 2001मध्ये अमेरिकेने अफगाणिस्तानमधील तालिबान राजवट उलथून पाडण्यासाठी लष्करी मदत केली होती. अमेरिकेच्या अफगाणिस्तानविरुद्ध लष्करी कारवाईत भारताने अप्रत्यक्ष आणि पाकिस्तानने प्रत्यक्षपणे मदत केल्यामुळे त्यांच्याविरुद्ध अमेरिकेने लादलेली आर्थिक बंधने, इकॉनॉमिक सायंटिफिक एक अमेरिकेकडून उठविण्यात आली. ही आर्थिक बंधने सन 1998मध्ये भारत आणि पाकिस्तानने केलेल्या अणुचाचण्यानंतर अमेरिका आणि त्याच्या इतर काही मित्रराष्ट्राकडून लादण्यात आली होती. आर्थिक बंधने काढून घेण्याचा निर्णय आर्थिक बक्षिसाचाच प्रकार त्या ठिकाणी आपल्याला दिसून येतो. म्हणजेच काय की सत्ता वापरण्याच्या जे काही पद्धती आहे त्यामध्ये बक्षीस हे एक महत्त्वाची पद्धत त्या ठिकाणी देत असते. हे बक्षीस हे मग आर्थिक मदत असेल, कर्ज, निधी, लष्करी मदत अशा वेगवेगळ्या स्वरूपामध्ये त्या ठिकाणी आपल्याला दिसून येत असते. जेव्हा भारत आणि पाकिस्तान या दोन्ही देशांनी अणुचाचण्या त्या ठिकाणी केलेल्या होत्या, त्यांच्यावर दबाव टाकण्यासाठी आंतरराष्ट्रीय कारण देत त्या ठिकाणी अमेरिकेने दोन्ही राष्ट्रावर बंधनं लादलेली होती. परंतु जेव्हा 2001मध्ये अफगाणिस्तानमधील तालिबान राजवट नष्ट करण्यासाठी जेव्हा पाकिस्तान आणि भारत या दोन्ही देशांनी प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे मदत केल्यामुळं ही बंधने जी लादलेली बंधनं होती अणुकरार चाचण्यासंदर्भातली, ती सर्व बंधने अमेरिकेने त्या ठिकाणी मागे घेतलेली आपल्याला दिसून येतात. म्हणजेच काय की अनेकदा राष्ट्र जर आपल्या गटामध्ये सामील झाला असेल तर त्याला अनेक प्रकारची आर्थिक मदत, लष्करी मदत त्या ठिकाणी करत असते. याचाच परिणाम म्हणून दुसऱ्या महायुद्धानंतर आंतरराष्ट्रीय पातळीवरती अमेरिका आणि रशिया ह्या दोन राष्ट्रांनी या सत्ता वापर करणाऱ्या हा मार्गाचा पुरेपूर वापर केलेला आहे. कारण अमेरिका आणि रशिया या दोन्ही गटांनी आपापले लष्करी गट त्या ठिकाणी स्थापन केले होते. मग अमेरिकेने सेटो, सेंटो यासारख्या लष्करी करारामध्ये जे राष्ट्र सहभागी होतील त्यांना अनेक प्रकारची लष्करी मदत, शस्त्रास्त्राची मदत त्या ठिकाणी केलेली आहे. एवढंच नव्हे, रशियानं देखील त्याला शह देण्यासाठी जो वारसा करार किंवा इतर जे करार केले होते लष्करी करार, त्यामध्ये जी राष्ट्र सहभागी झाली होती त्यांना आर्थिक मदत आणि भरीव असं सहकार्य रशियानं देखील केलेलं होतं. म्हणजेच काय की आंतरराष्ट्रीय पातळीवरती सत्ता वापरण्याचे जे मार्ग आहेत त्यामध्ये बक्षीस हा देखील ते महत्त्वाचा मार्ग आहे. मग ते बक्षीस लष्करी स्वरूपात असो, आर्थिक मदतीच्या स्वरूपात असो किंवा तंत्रज्ञानाच्या स्वरूपात असो, मात्र त्या ठिकाणी ते केल्या जात असतं. अशा स्वरूपामध्ये हा महत्त्वाचा भाग या ठिकाणी आपल्याला दिसून येतो. त्यानंतर सत्ता स्थापन करण्याचा जो मार्ग आहे तो म्हणजे एक शिक्षा. शिक्षेद्वारे किंवा शिक्षेचे धाक दाखवून प्रभाव पाडण्याचा प्रयत्न हे सत्तेचे प्रसिद्ध साधन आहे. अशी शिक्षा बक्षीस नाकारून, आर्थिक बंधने लादून, कर्जाचा हप्ता रोखून, आंतरराष्ट्रीय राजकारणात एकटे पाडून, लष्करी करार अमान्य करून दिली जाते. शिक्षा देण्याचा किंवा शिक्षेचा धाक दाखविण्याचा अधिकार जरी आंतरराष्ट्रीय कायद्याद्वारे संयुक्त राष्ट्र संघटनेला दिला गेलेला असला तरी अमेरिकेसारखी बडी राष्ट्रे हा अधिकार बेकायदेशीरपणे वापरताना दिसतात. सन 1974मध्ये भारताने जेव्हा पहिली अणुचाचणी केली तेव्हा तसेच सन 1998मध्ये भारताने 5 अणुचाचणी केल्यानंतर अमेरिकेने भारताविरुद्ध आर्थिक नाकेबंदीची घोषणा केली. उत्तर कोरिया, लिबिया, क्युबा, इराक यासारख्या राष्ट्रांना अमेरिकेच्या शिक्षेचा परिणाम आजही भोगावा लागत आहे. सन 1991मध्ये इराकने कुवेतवर केलेल्या आक्रमणाबद्दल इराकला संयुक्त राष्ट्र संघटनेकडून आर्थिक नाकेबंदीची शिक्षा देण्यात आली. ही शिक्षा सन 2003पर्यंत चालू होती. वर्णभेदाचा पुरस्कार केल्याबद्दल दक्षिण आफ्रिकेलाही अशा स्वरूपाची शिक्षा भोगावी लागली होती. अमेरिकेच्या धोरणांना ज्या राष्ट्राकडून आव्हान दिले जाते आणि ज्यावेळी अमेरिकेच्या हितसंबंधांना धोका निर्माण होतो त्यावेळी शिक्षेच्या साधनांचा वापर किंवा धमकी अनेकदा दिली गेली आहे. अशा स्वरूपात आक्रमक राष्ट्राविरुद्ध शिक्षेचे केवळ घोषणा करून चालत नाही, तर त्यांच्या काटेकोर अंमलबजावणीसाठी सर्व राष्ट्रामध्ये एकी, सहकार्य तसेच व्यापक यंत्रणा देखील आवश्यक आहे. इराकला देण्यात आलेली आर्थिक नाकेबंदीची शिक्षा राष्ट्रामधील परस्पर मतभेद आणि सहकार्यामुळे अयशस्वी ठरलेली आपल्याला त्या ठिकाणी दिसून येते. म्हणजे अशा स्वरूपामध्ये आंतरराष्ट्रीय राजकारणात सत्ते प्रस्थापित होण्यासाठी बक्षिसासोबत बऱ्याचदा शिक्षेचाही मार्ग त्या ठिकाणी वापरलेला आपल्याला गेलेला त्या ठिकाणी दिसून येतो. त्यानंतर चौथा जो मार्ग आहे तो म्हणजे सक्ती, फोर्स. ही शिक्षेची पुढची पायरी आहे. शिक्षेची अनेकदा धमकी दिली जाते, पण ज्यावेळी शिक्षेची अंमलबजावणीचा प्रसंग येतो तेव्हा तो सक्तीचा प्रकार बनतो. सक्तीचा वापर शेवटचा पर्याय म्हणून त्या ठिकाणी केला जातो. सक्तीच्या साधनांचा वापर म्हणजे युद्ध किंवा लष्करी कारवाईचा मार्ग. सक्तीद्वारे प्रभाव पाडण्याचे प्रसंग संयुक्त राष्ट्र संघटनेच्या स्थापनेनंतर कमी झाले असले तरी सत्तेचे हे साधन कालबाह्य झालेले नाही. सन 1991मध्ये इराककडून कुवेतवर झालेले आक्रमण परतून लावण्यासाठी सक्तीचा वापर केला गेला आहे. सन 2001मध्ये अफगाणिस्तानमधील तालिबान शासनास पाडाव करण्यासाठी तर 2003मध्ये इराकमधील सद्दाम हुसेनची हुकुमशाही बरखास्त करण्यासाठी सक्तीचा वापर त्या ठिकाणी केला गेलेला आपल्याला दिसून येतो. म्हणजे आंतरराष्ट्रीय राजकारणामध्ये सत्तेचा मार्ग प्रस्थापित करत असताना त्या ठिकाणी बक्षीस तर दिलं जातं, बरेचदा शिक्षा देखील सुरू होते, पण शिक्षेमध्ये जेव्हा सक्ती निर्माण होत असते तेव्हा सक्ती हा मार्ग अत्यंत महत्त्वाचा आहे. आपण जरी हा मार्ग आज कालबाह्य होत असलो तरी या मार्गाचा उपयोग त्या ठिकाणी अनेक राष्ट्र करत असताना दिसून येते. आजच्या या घडीला इस्रायल आणि इराण यांच्या युद्धामध्ये या गोष्टीचा प्रत्यय त्या ठिकाणी आलेला आपल्याला दिसून येतो. कारण इस्रायलचं म्हणणं होतं की इराण हा दहशतवादाला त्या ठिकाणी पाठपुरावा करत आहे. याच कारणामुळं इस्रायल आणि इराण यांचं युद्ध त्या ठिकाणी झाले. इस्रायलने त्या ठिकाणी अनेक बंधनं इराणवर लादण्याचा प्रयत्न केला किंवा त्यांच्यावरती एक कारवाई देखील त्यांनी केलेली आपल्याला दिसून येते. अशा स्वरूपामध्ये रशिया आणि युक्रेनचं युद्धाचं उदाहरण त्या ठिकाणी आपल्याला देता येईल. कारण रशिया हा युक्रेन एकेकाळी असलेला एक भाग आज विभक्त झालेला आहे, परंतु युक्रेनचं इतर भांडवलशाही राष्ट्रासोबत जे मनोमिलन आहे ते होत चाललेलं पाहून रशियाला ते सहन न झाल्यामुळं रशियानं त्या ठिकाणी युक्रेनवरती आक्रमण त्या ठिकाणी केलं गेलेलं आपल्याला दिसून येतं. अशा स्वरूपामध्ये सत्तेचा जे मार्ग आहे त्यामध्ये सक्ती हा शेवटचा शेवटचा पर्याय म्हणून त्या ठिकाणी वापरला जाणारा मार्ग आहे आणि या मार्गाचा अनेक राष्ट्रे गरजेपुरता त्या ठिकाणी वापर करत असताना आपल्याला दिसून येत असतात. अशा स्वरूपामध्ये सर्वप्रथम सत्तेच्या साधनामध्ये आपण मताचा आग्रह हा ठिकाणी पाहिलेला आहे. बरेचदा बक्षीस त्या ठिकाणी देत असतं. हे दोन्ही मार्ग मात्र विध्वंसक त्या ठिकाणी दिसून येत नाही. मात्र शिक्षा आणि सक्ती या दोन्ही गोष्टी काय आंतरराष्ट्रीय राजकारणामध्ये एक प्रभाव पाडण्याची देखील एक सक्ती आहे. अशा स्वरूपाचं जे त्या ठिकाणी सत्तेच्या मार्गाचा या ठिकाणी आपण उहापोह या ठिकाणी घेतलेला आहे. आजच्या या तासिकेमध्ये नक्कीच आपल्याला हा सत्तेचा प्रस्थापित करण्याचे मार्ग आहे ते समजले असतील अशी या ठिकाणी मी आशा व्यक्त करतो आणि आजच्या या तासिकेला पूर्णविराम देतो. सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.